महाराष्ट्र परिवहन विभागाच्या शिवशाही वाहनाने लायनरच्या खराबीमुळे अचानक पेट घेतला. महामंडळाचा गलथान कारभार आणि भंगार बसेसमुळे प्रवाशांचा जीव टांगणीवर आला असून यावेळी बसमध्ये 15 ते 20 प्रवासी होते. दरम्यान दुसरे वाहन वलगाव पोलीस स्टेशन समोर नादुरुस्तीमध्ये बंद पडले होते. या सर्व प्रकारामुळे प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. दरम्यान दर्यापूर अमरावती मार्गावर नियमितप्रमाणे कामानिमित्त खासदार बळवंतभाऊ वानखडे हे दौऱ्यावर असताना वरील प्रकार लक्षात येताच त्यांनी तात्काळ आपले वाहन थांबवून वाहक आणि चालकांना प्रवासी खाली उतरविण्याबाबत सूचना दिल्या. याप्रसंगी विभागीय नियंत्रक बेलसरे यांच्यासोबत भ्रमणध्वनीवरून चर्चा करून दर्यापूर आगारासह संपूर्ण जिल्ह्याला नवीन बसेस उपलब्ध करून देण्याची मागणी केली. मात्र यावेळी सर्व झालेल्या नाहक त्रासामुळे प्रवाशांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.